नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या चॅनलवर. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एका अत्यंत सुंदर आणि अर्थपूर्ण अभंगावर बोलणार आहोत. धर्माची तूं मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती या अभंगातून तुकाराम महाराज आपल्या नेमका कोणता संदेश देऊ इच्छितात हे आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करू. संत तुकाराम महाराज वारकरी संप्रदायाचे एक महान संत होते. त्यांच्या अभंगामध्ये भक्ती, वैराग्य आणि समाज प्रबोधन आणि ईश्वराची करुणा यांची सुंदर मांडणी आढळते. त्यांचा प्रत्येक अभंग म्हणजे जीवनाचे सार आहे. आज आपण असाच एका अभंग पाहणार आहोत जो भक्तांच्या मनातील पराकोटीच्या शरणागती आणि देवातील अढळ विश्वास दर्शवतो. धर्माची तूं मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तारा, करीशी अंगीकार, तरी काय माझा भार, जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा. चला पहिली ओळी समजून घेऊया. धर्माची तूं मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती या ओळीतून तुकाराम महाराज विठ्ठलाला उद्देशून म्हणतात, देवा तू साक्षात धर्माची मूर्ती आहेस. या जगात धर्म, सत्य, न्याय आहे या सगळ्यांचे प्रतीक तूच आहेत आणि माझ्या आयुष्यातील पाप पुण्य दोन्ही तुझ्या हातात आहेत. याचा अर्थ असा की माझ्या हातून घडणाऱ्या प्रत्येक कर्माचा, मग ते चांगले असो वाईट, त्याचा निकाल लावण्याचा अधिकार फक्त तुला आहे. तुकाराम महाराज इथे देवाकडे स्वतःला पूर्णपणे समर्पित करतात. ते म्हणतात की माझ्या कर्माचा हिशोब करण्याची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवतो आहे. मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तारा हा अभंगाचा ध्रुवपद आहे. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे इथे तुकाराम महाराज देवाला विनवणी करतात, हे दातारा, दाता म्हणजे देणारा, तू मला या कठीण कर्मापासून सोडव. इथे कर्म म्हणजे फक्त चांगले किंवा वाईट कर्म नाही, तर जन्म मृत्यूच्या या चक्रातून, या कर्माच्या बंधनातून मला मुक्त कर, अशी त्याची प्रार्थना आहे. ते म्हणतात की या कर्माच्या चक्रातून सुटणं म्हणजे हे माझ्या एकट्याच्या हातात नाही, त्यासाठी तुला तुझ्या कृपेची गरज आहे. ही एक प्रकारची शरणागती आहे. आता तिसरी ओळ बघूया. करीशी अंगीकार तरी काय माझा भार या ओळीत तुकाराम महाराजांचा अढळ विश्वास दिसून येतो. ते म्हणतात, हे देवा, तू जर माझा अंगीकार केलास तर म्हणजे मला स्वीकारलेस, तर माझ्यावर तुझी कृपा केलीस, तर मग माझा भार काय, माझी काळजी करण्याचे कारण काय? इथे भार म्हणजे त्याच्या कर्माचा भार, त्याच्या आयुष्यातील समस्या आणि दुःखांचा भार. ते म्हणतात, एकदा तू मला स्वीकारलेस की या सगळ्या गोष्टींचे ओझे आपोआप हलके होईल. देवाच्या कृपेने सर्व दुःखांचा नाश होईल असा त्यांचा विश्वास आहे. आता चौथी ओळ बघूया. जीवीचा जीवना तुका म्हणे नारायणा ही अभंगाची शेवटची आणि अत्यंत भावपूर्ण ओळ. तुकाराम महाराज म्हणतात, नारायणा, तू माझ्या जीवनाचा जीव आहेस. याचा अर्थ असा की तू फक्त माझा देव नाहीस, तर माझ्या अस्तित्वाचं मूळ आहेस. माझ्या जगण्याचा आधार तूच आहेस. ज्याप्रमाणे शरीराला आत्मा महत्त्वाचा असतो, त्याचप्रमाणे माझ्या जीवनातला तूच आधार आहेस. तुकाराम महाराज या ओळीतून देवाशी असलेले आपले अविभाज्य नाते व्यक्त करतात.
हा अभंग आपल्याला शरणागतीचे महत्त्व शिकवतो. आपल्याला आयुष्यातील प्रत्येक गोष्ट, कर्म आणि आपले सुखदुःख हे सर्व देवांच्या हातात सोपवून निर्धास्त राहणे म्हणजे खरी भक्ती. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे देवाच्या चरणी समर्पित करतो, तेव्हा आपल्याला कर्मबंधनाचे मुक्त करतो, आपल्या आयुष्यात भार स्वतः उचलतो. या अभंगातून आपल्याला अढळ विश्वासाची प्रेरणा मिळते. जीवनात कितीही संकट आले तरी देवावरील विश्वास ढळू देऊ नका, कारण तोच आपल्या जीवनाचा आधार आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, अभंगातून प्रेरणा घेऊया आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवून आपले जीवन जगूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन अभंगासोबत. <clears throat> तोपर्यंत मनापासून धन्यवाद.